श्रावण महिना सुरू झाला, त्यामुळे कांदा लसूण खायचा नाही असं घरातली आजी किंवा आई नक्की आपल्याला सांगत असते आणि आईलाही रोजचा स्वयंपाक करण्याकरता नक्की प्रश्न पडलेला असतो की आता हे कांदा लसूण विरहित कुठले पदार्थ बरं करायचे की जे मुलांनी खाल्ले पाहिजे आणि त्यांनाही त्याचा आनंद उपभोगता आला पाहिजे. हा मोठा प्रश्न प्रत्येकीच्या मनात नक्की येत असेल याची मला गॅरंटी आहे. आज आपण बटाट्याचे पराठे करणार आहोत, पण त्याच्यात कांदा नाही, लसूण नाही, तरी सुद्धा ते इतके चविष्ट होतात की काही दिवसांनी मुलंच तुम्हाला म्हणायला लागतील की कांदा लसूण विरहित आम्हाला बटाट्याचे पराठे तू करत जा म्हणून. चला तर मग हे कांदा लसूण विरहित बटाट्याचे पराठे कसे करायचे हे बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येत आहे ना? आता बटाट्याचा पराठा करण्याकरता आपण दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले. त्याच्यात हे हिरवी मिरची आलं कुटून घेतले ते आपण ह्याच्यात घालणार आहोत. थोडीशी कसुरी मेथी, चवीपुरतं मीठ, थोडीशी धन्याची पावडर, थोडीशी हळद. आता हे आपण सगळं एकत्र करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर. हे सारण आपलं तयार झालं. थोडंसं तेल घालून परतून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. आता आपण कणिक भिजवून घेतली नेहमीसारखी, त्याच्यात हे घालून आपण पराठे करून घेऊया. एखाद्या वेळेला बटाटा ओलसर असतो, हे सारण जर तुम्हाला सैल वाटलं तर ह्याच्यामध्ये पोह्याचा चुरा किंवा ब्रेड क्रम्स घालायचे, म्हणजे पटकन आपलं सारण घट्ट होतं. कांचन छान मळून घे बरं का. जितकं तू मळशील ना तेवढं ते पराठा चांगला खुसखुशीत होतो. आणि मुख्य वरण थोडंसं ना ते हातावर घालू तुझ्या, थोडंसं तेल घालून घालून छान मळून घ्यावं. ज्यावेळेला पराठे करतो ना त्यावेळेला पराठा खुसखुशीत वर्ण होण्याकरता थोडंसं तेल घालून ते छान मळून घ्यावं. तेवढं पोळ्यांना आपल्याला लागत नाही बरं का गं. ते छान मळून झालंय. आता आपण पराठा करायला घेऊयात. एकीकडे आपण तवा तापत टाकलाय, त्याला तेलाचा हात पण लावलाय बरं का. आता हे स्टफिंग आपण मघा केलंय ना, ते स्टफिंग आपण भरून घेऊयात. आणि स्टफिंग चांगलं छान भरायचं बरं का, म्हणजे मग काय होतं, चव येते पराठ्याला. आणि एक सांगायचं राहिलं, कणिक भिजवताना त्याच्यातही आपण व्यवस्थित मीठ घातलंय हं. म्हणजे कणिक जी आपण वरचं जे आवरण असतं त्याला सुद्धा छान चव येते. पराठा हा नेहमी जाडसर असतो. आता आपण अलगद हाताने पीठ लावून लाटून घेऊयात. पराठा आपण तव्यावर टाकून घेऊ. त्या त्याच्याकरता आपण थोडंसं तव्याला तेल लावून घेतलं म्हणजे आपला पराठा चिटकत नाही. आता आपण पराठा टाकून घेऊया. थोडासा गॅस आता मोठा करून आपण हा पराठा भाजून घेऊया.
आता मुलांना खायचंय म्हणून मी तेलाचं प्रमाण थोडं जास्त घेतलंय. आपल्याला हवं असेल तर आपण कमी केलं तरी सुद्धा चालतो. पराठा भाजताना हाय फ्लेमवर कधी भाजायचा नाही, नाहीतर काय होतं तो लागली काळा पडतो आणि मग चवीतही फरक पडतो आणि दिसायलाही चांगला दिसत नाही, हो की नाही. आता नाती दुपारी चार वाजता येणार आहेत, त्या आर्या जिया करता हे छान पराठे मी केले. बरोबर कैरीचं लोणचं दिलं की काम झालं. वाटलं तर तुम्ही बटर सुद्धा लावू शकता बरं का, पण आमच्या जियाला बटर आवडत नाही, त्यामुळे मग तेलाचाच वापर थोडा जास्त आहे की नाही. आपला पराठा छान झालेला आहे. आता आपण दुसरा पराठा करून घेऊया. आहे की नाही चविष्ट, सोपे, पौष्टिक आणि मुख्य म्हणजे अगदी बरोबर कांदा लसूण नाही असे हे पराठे नक्की करून बघा. आणि या संबंध महिन्यामध्ये किंवा चातुर्मासामध्ये आपण अनेक कांदा लसूण विरहित पदार्थ बघणार आहे, त्यामुळे सगळे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि मला अभिप्रायामध्ये नक्की कळवा. धन्यवाद.